तर भावांनो, मी स्वतः केक बनवत असल्यामुळं का नाही मला ह्या केकची किंमत काय आहे चांगलीच माहिती आहे. पण कसं आहे माहिती आहे भावांनो, ज्याला मिळते त्याला ह्या केकची किंमत काहीच नसते आणि ज्याला जे मिळत नाही त्याला ह्या केकची किंमत लय असते भावांनो. तर विषय असा आहे भावांनो, आपल्यातले आपले काहीच भाऊ आहेत का नाही हुशार आहेत, पण ते कसं आहे अशा पद्धतीनं बड्डे साजरा करतात बघा. पिवडी बिवडी टाकतात, अंडी बिंडी फोडतात. याचा परिणाम काय झाला आहे माहिती आहे भावांनो, दुकानात माझ्याकडे लहान मुलं येतात आणि मला म्हणतात, दाद्या अंडे आहेत काय, पिवडे आहेत काय, आम्हाला आमच्या मित्राचा बड्डे वाढदिवस करायचा आहे आणि त्याला असा सगळा घाण करणार आहे, त्याला आम्ही त्या डोक्यात बिक्यात अंडी बिंडी फोडणार आहे. असा सगळा भावांनो त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. मग आता कसं सांगायचं सांगा तुम्हाला, तुमचं हे वागणं बघून का नाही त्या मुलांच्या डोक्यावर असा परिणाम झाला आहे. पर तुम्हाला सांगतो भावांनो, तुम्ही ह्या बाईची नुसती अवस्था बघा, ती रस्त्यावर जेवण खायला लागल्या. दहावीत असताना भावांनो मी असा क्षण बघितला, माझ्या डोळ्यासमोर ते मला अजून आठवते. कोंडाळ्यातलं उचलून एक माणूस खाईत होता. त्याच्यापेक्षा भावांनो तुम्ही एकदा तरी असं दान करून बघा, तुम्हाला लय भारी वाटेल. असा बड्डे बिड्डे साजरा करण्यापेक्षा पोरं लहान मुलांच्या पोरावर परिणाम झालेलं पोरं थोडी सुधारतील आणि तुम्हाला आशीर्वाद पण मिळेल.